नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी balaji jadhav. काय म्हणते तुमची तब्येत? मित्रांनो, तुम्ही जे हे सोयाबीनचं प्लॉट पाहत आहात हे आहे डबल थ्री डबल फोर म्हणजे तेहतीस चौवेचाळीस आणि हा संपूर्ण प्लॉट साडेपाच ते सहा एकरचा आहे. मित्रांनो, येलो मोजा हा रोग सुरुवातीला आपल्या शेतात आला की नाही हे कसं ओळखायचं, आज ह्या व्हिडिओचा उद्देश हेच आहे. मित्रांनो, तुम्ही हे जे सोयाबीन बघत आहात त्या सोयाबीनची उंची खूप व्यवस्थित आहे आणि सोयाबीन फुलाच्या अवस्थेत आहे आणि फुलाच्या अवस्थेतून थोडंफार फळाच्या अवस्थेत सुरुवातीला चालू झालेला आहे. बघू शकता तुम्ही कुठे फुल आहेत. मित्रांनो, आता येलो मोजा आपल्या शेतात आला की नाही हे कसं ओळखायचं त्यासाठी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. मित्रांनो, तुम्ही हे पहा, संपूर्ण सोयाबीन हिरवगार आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा तुम्ही. आता तुम्हाला यामध्ये एक येलो मोजाचा प्राणी तुम्हाला काढून दाखवतो. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे हे जे सोयाबीनचं पान आहे आणि हे पान आहे, या दोन्ही पानात तुम्हाला काही फरक दिसतंय का? हे बघा मित्रांनो, हे जे सोयाबीनचं धाट आहे, एक मिनिट तुम्हाला उपडून दाखवतो मी. हे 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 बघू शकता मित्रांनो, सोयाबीनची उंची खूप छान वाढलेली आहे आणि सोयाबीनला फळसुद्धा व्यवस्थित लागत आहे. परंतु हे जे येलो मोजाचा प्रादुर्भाव आहे हे तुम्ही बघू शकता या सोयाबीनच्या झाडावरती. हे बघा, आहे का फरक, कळतो का तुम्हाला? बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, जर आपल्या शेतात येलो मोजाचा रोग आला तर कुठली फवारणी करावी यासाठी तुम्ही कमेंटमध्ये कमेंट लिहा. मित्रांनो, हे एक झालं झाड, तुम्हाला अजून एक परत पुढे एक दाखवतो. एक मिनिट, सोयाबीन खूप वाढलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही हे सुद्धा बघू शकता. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे आता सोयाबीन हे येलो मोजाचा रोग ह्या सोयाबीनला सुरुवात झालेला आहे आणि जर तुम्ही आत्ता ह्या अवस्थेत यावरती नियंत्रण जर नाही केलं तर हा संपूर्ण प्लॉट मला वाटतं की काही राहणार नाही. मित्रांनो, येलो मोजासाठी कुठली फवारणी करावी हे तुम्ही कमेंटमध्ये आवश्यक कमेंट करा आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा. मी तुम्हाला सांगेन की सोयाबीनच्या जर येलो मोजा आलाच तर कुठली फवारणी केली पाहिजे.
हे बघू शकता मित्रांनो, आहे का नाही फरक? तुमच्या देखतच मी दोन झाडं काढलेलं आहे शेतातून आत्ता लाईव्हमध्ये. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ अवश्य कमेंट कळवा आणि जर तुमच्या शेतात येलो मोजाचा प्रादुर्भाव आहे का नाही हे सुरुवातीला चेक करून घ्या. जर असेल तर त्यावरती लवकरात लवकर नियंत्रण करा, कारण हा रो हा जे रोग आहे ना खूप भयानक जोरात पसरतो बरं का, कारण गेल्या वर्षी खूप लोकांना लॉस झालेला आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कळवा. आवडला व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळालं पाहिजे की आपल्या हिरवगार सोयाबीनमध्ये येलो मोजा बसतो तरी कसा. धन्यवाद मित्रांनो.